आज लवकर आवरलं आपलं काम आहे ना.
हा बाई, लवकर आवरलं. आज लाईट होती ना, पाणी लवकर आलं.
हा त्याच्यामुळे
आता पाणीवाला पाणी किती लेट सोडत.
आज काय गडी तर काही दिसत नाही तर.
हा, कोण दिसत नाही इथं.
तो तर म्हणला होता ना मी खा- गोठ्यावर आहे म्हणे.
काच त्याचं कुठं खरं.
माझे जनावराला चारा पाणी कोण करणार, आपण थोडं का.
ते एका का- एका कामात सतरा काम करते तो.
आणि पण मग गडी आपण काय ठेवलं, चारा पाण्याच ठेवलं, मग तो जर इथं नाही मग काय कामाचं.
आणि त्याला कळत नाही का कामाशी काम करायचं? तरी काम उद्योग नाही करते.
मी ना आता यांना सांगण्याचा पगारच कट कर म्हणून, तो कधीच जागेवर सापडत नाही.
हा.
चल चल. अय कोण लावलं, तू लावलं काय?
मीच लावलं बाई ते.
अरे वा.
ते बारीक बारीक मच्छर येतात बाई घरातले.
मच्छर आणि माशा बी किती झाले, पण हे चांगलं लावलं आता.
माशा बी किती येतात. पडदा.
वा वा वा. आता काही कोणी येऊ नाही येऊ काही घेणं देणं नाही का ना, मस्त बांधलं बाय काय टेन्शन.
हा मग आता सार सारवलं बी बघ किती मस्त.
हा आज लय भारी वाटायला तरी मस्त चालून बिरून गेले.
हम्म.
तू चालली होती सकाळी वाटत?
हा. मग मी चालले होती नाही.
मी म्हणलं गाड्यानं कसं काय केलं एवढं बं स्वच्छ.
तवा बी गडी नव्हता इथं.
नाही
नाही, तू आज दिसलाच नाही मला.
अगं पण मग हे किती भारी केलं पण. मी तरी म्हणलं आज गाड्याचे कसं काय गाड्या एवढे बाई हे झाली.
मग नाही बाई, मी केलं ते गडी काही ध्यानावर नाही आपला.
आणि ते धुवून काढलं पलीकडलं.
हा मग त्याला एक बाई भेटली का ते तिलाच बोलत राहतो.
कोणती बाई?
बाई तुमचं हे चांगलं, बाई तुमचं ते चांगलं.
तुला नाही बोलला ना काही?
मला नाही बोला ठकीला, त्या शेजारी ठकीला.
आहे का मालकीन बाई घरात?
हा आलं वाटतं, कुठे गेला होता
मालकीन बाई आहे?
आला होता.
काय माहिती. हा आहे ना.
पाहिलं कुठे गेला तर भुरकळायला.
ओ मालकीन बाई,
आता त्याचं भाकरीचा टाइम झाला ना, बरोबर आला तो.
ते बरोबर त्याचं पोटात आग पडले असेल ना.
ओ मालकीन बाई,
काय इथं जावा मी.
ओ मालकीन बाई,
डबा नाही आणला अजून.
अगं ते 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 डबा मोरदे जाऊन द्या.
मग
अहो तुमची साडीवर करा ना.
हा?
काय
अहो तुमची साडीवर करू द्या ना.
हे काय बोल राहिले असं?
अरे तू ध्यानावर हास का? ते मालकीने
हा
पागल आहे काय बाबा?
तर मालकीने आम्ही दोघी जणी.
अगं मला दिसलं पाहिजे सगळं ठळक.
साडी काय वर कर म्हणतो. याचे कान आणू का मग?
तू ठळक बाहून काय करणार आहेस साडीवर करून?
मग तुम्ही साडीवर कर, मला मध्ये पाहायचं चांगलं निळून
अय बाबा हे काय ग? काय म्हणला रे? हा तुला का पागल दिसतो का?
तो कापून घेऊ का?
आम्ही गाडी तर मग काही बोलशील का?
त्यांचं.
हा म्हणजे आमची चूक झाली का? आम्ही तुला गाडी ठेवला, आमच्या नवरे तुला पगार देते.
हे तर काम धाम काय करत नाही.
हा पगार घेतो ना तू, मग पगार पुरतच बोलायचं.
हा घेतो.
साडीवर कर म्हणजे काय?
फुकट पकट खातो मी.
हा चार चार टाइम भाकरी गिळतो, दूध भाकरी खातो मरणाच्या. काय म्हणला?
अहो अहो बाई तुम्हाला माहिती ना
काय? हा चार चार टाइम भाकरी खातो ना, आमच्या साड्यावर करतो किती येऊन
मी तुम्हाला घरी काम राहिले
हा काय
काय मग?
तुमच्यामुळं खास.
म्हणजे हा म्हणला नवरे नाही का?
हा
हे पण मागायला लागला.
तू कसं मानला तू?
हा जर नाही मी पाहिलं तर तुमच्या नावावर उद्या मला घालून कामावरून काढून टाकेल.
तू कसं मानला?
आमच्या मध्ये बाईच्या साड्यावरून का पाय आमच्या.
हा सांग. मी काय तो जर बाई तुम्हाला पाहिलं तर मला मला काढून देईन.
तू हात कुठं करतो?
ए
काय पाहतो आमचं? काय पाहतो रे?
हा? हा?
हा, काय पाहतो?
ही पद्धत झाली का तुमची?
कायची? तू काय म्हणला?
पद्धत झाली.
काय पाहतो?
हा हा मग मला जर दिसतच नाही तर मी काय करायचं?
काय म्हणला? हा, काय पाहिजे तुला?
थांब एक थांब.
हं?
काय पाहिजे?
म- मला कामाला का वाटले बाई?
काय पाहिजे तुला?
ए घालशील डोक्यात त्याच्या, जाईल मारून जाऊ. ये ना आपल्यावरती बोला.
नाही तर काय पाहिजे
ए बाबा, तू उठ बरे तू.
तुला? काय पाहिजे रे?
हा पाहतो.
अरे तुला काय पाहिजे? डोळ्यात घालू का ये?
नाही नाही दिसूनच नाही राहिलं.
त्या गोट्या काढू का?
काय पाहिजे तुला?
हा?
काय पाहायचं
मधलं पाहिजे सगळं.
म्हटलं त्या डोक्यात घालू का?
म्हणजे साफसफाई का मला पाहावं लागलं.
तू? डोक्यात आहे का?
काय?
हा, डोक्यात आहे. काय पाहिजे तुला?
हा पण तुम्हाला पण तुम्हाला वर करायला काय अडचण आहे?
हा, साडीवर कर म्हणजे काय?
अरे आम्ही कोण होतो या?
हा?
कोण होतो?
माल की नाही?
तुला आहे ना
आणि तुला कळते का मालकींचं कसं बोलायचं म्हणून? अरे जिथं खाऊ तिथं खागतो का?
ब- बर बर ते मला ठेवले का नाही?
मी काय म्हणते, याच्या
तुला काय ठेवले आम्ही?
मग ग- गडी म्हणून.
याच्या ना भाकरी बंद कर लागत आहे.
मग माझा माजाडला येऊ,
भाकरी बंद करा मला, मग दु- दुसरं करून द्या.
चांगलं माजाडला येऊ.
काय
म, भाकरी बंद करा, खरंच बंद करा आणि मला दुसरं करून द्यायचा
काय
काय करू?
शिरा.
काय गावरान तो पाचशे दे त्याला.
तू नाही आमच्या इथे शिरा का? तू तुला खाऊ, तुला खाऊन तुला घालून आमच्या साड्यावरी करतो तू. तुला बळ येईल साड्यावरी करायला अजून.
हा, इथंच खातो आणि इथंच बाई साडीवर करा, मला पाहून द्या. काय पाहतो तू?
म्हणजे तू खात खाल्लं तर बळ येईल ना.
बरं बाई, मी काय म्हणतो, बरं वर करा, काय अडचण आहे तुम्हाला?
हा बाई, नीट बोल बर का, तू गडी आहे आमचा.
उद्या तुमचा नवरा आलाच, तुमचा नवरा आला आणि त्याला जर तुम्हाला फाडा फाडा बोलला, उद्या मध्ये काय नुकसान झाली का काय पाहिला?
हम्म.
काय
मध्ये मध्ये काय नुकसान बिस्कान होईल असलं?
माझी काय काय नुसतं होईल आमच्या?
काय नुकसान?
हा मग मला ठुलाय का आला?
काय काय होईल तुला? तुला चारा पाणी करायचं तो अजिबात वाटत यायचं नाही, बाहेर जखमारी करायची तिकडं.
हा. उद्या मध्ये या दुसरा येईल तर माणूस आला मध्ये गोष्ट तर काय करायचं?
म्हणजे आम्ही इथं माणसं जमा करतो का?
हा
तुला काय त्यासाठी ठेवलं तुला ध्यान ठेवायला?
हा,
गेले तुझं पण तुम्ही वर करून दाखवा ना.
तुझं मला तू पॅन्ट काढ, तू काढशील का?
हा?
तुझं मला कोण पॅन्ट काढतं काढशील?
म- नाही, मी नाही पॅन्ट काढणार.
म्हणजे तुला तू इज्जत इज्जत आहे ना आमची, नाही का?
मी मी पॅन्ट काढतो तो तेव्हा माहिती का सगळं भारी यायची टायमाला तेव्हा असं कवा नाही काढीत ना.
मग आम्ही मी गेलो का मध्ये तसंच करतो आम्ही वर, तसं नाही करत आम्ही कवा.
नाही बाई, ते ती मला खाप.
अरे मग तुला एवढं कळतं का? तू बाई माणसं संग बोल राहिला, काय म्हणतो?
अहो, बाई माझ्या संगत बोलतो ना.
त्याला माहिती आपली नवरे घरी म्हणून ते नाटक करायला.
म्हणजे आमच्या घरी नवरे नाही, तू फायदा घेऊन राहिला का?
नाही नाही, ते- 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 ते नवऱ्याचं मा काय समज आलं?
मग
मला ज्या कामात ठेवलंय ना मी तेच काम करणार.
काय साड्यावर करतो का मग?
तो मा तो मला म्हणतो होता, तो नवरा म्हणत होता कधी जातो परा आणि तिथे बालकाला करून घ्यायचा मला
काय करून द्यायचं?
जेवण खावा.
फोन लावून विचारू का?
मग तेवढंच बोल ना तू, तुला जेवायचं सांगितलं ना, मग तू काय म्हणतो साड्यावर करा म्हणजे काय?
हा पण काय फरक पडतो तुम्हाला वर केलं ना? मला पाहू द्या ना कसं आहे माझी
हा, तुला बायको नाही का?
ते मध्ये कसं आहे काय आमचे नवरे पाहिजे ना ते
बायको आहे मा.
तू काय ना ताण घेतो एवढा?
ते बॅटरी लावून पाहिजे कसं आहे.
अगं तुमच्या नवऱ्याने मला त्याच्याकरता ठेवले खास.
याचं ना डोक्यात पाणी व्हायला दिसतं मला.
ते बायकोचं डॅमेज झालं का?
हा?
त्या बायकोचं डॅमेज झालं का?
नाही, कम्प्लीट आहे माझी बायको.
मग आम्ही कम्प्लीट आहे, माहिती आम्ही कम्प्लीट आहोत.
हा? पण माझी बायको ना घरात पाय का दारात पाहिलं की साडीवर करते.
तू निघ बरं आता इथून.
तुला पाहिजे बरोबर.
हा
आमचे संस्कार नाही बाई असे.
मग ती तुझी बायको आहे, आम्ही का तुझी बायको आहे का?
हा. अरे पण ती करते, ती तुझी बायको आहे ना.
ते बायको आहे ती, आपण तर बायको आहे का मालकी नव्हते या.
मालकी नाही का, पण- पण मला अडचण नको ना.
पण आमचा नवरा आलाय घरात पदार्थ, मग तो आम्ही करू ना वरी.
थांब, तुझ्या नावाला फोन कर.
काय हाय बाबा, का पागल झाला काय?
थांब थांब.
तुलाच अरे तुलाच कामावर काढून टाकतील. अरे शिरप्या
हॅलो हॅलो मालक, फार इतकं डोकं खाल्लंय बाई हो मग.
फोन आलाय कोण छान. आता नाही काय.
मी कामावर आहो का घरी जाऊ सांगा बरं तुम्ही?
याला काढलं का म्हणा.
कामावर आहो का घरी जाऊ?
अरे हात हाताला पावडर काय पावडर आला.
आणि इकडे आमच्या आमच्या इकडे
मी काय म्हणतो, मी तिला आल्यापासून म्हणतो तू साडीवर कर साडीवर कर, ती वरच करत आहे नाही. उ- उद्या जर काही हातली नुकसान झाली त्याला जबाबदार मी राहणार नाही.
मला बोलते ना,
ही सगळी जबाबदारी तुमच्या बायको जाणार आहे.
अरे बाबा काय बोल राहिला तू त्यांना?
अ- सगळी जबाबदारी तुझ्या बायको राहणार.
हा इकडे घ्या, इकडे मी सांगते.
मी सांगते ना देखील.
घे इकडे.
बोल.
हॅलो. अहो नाही म्हणजे अहो तो म्हणून राहिला साडीवर कर बाई, मला पाहू दे. कस काय तुम्ही कुशाल सांगू राहिले?
मनोराला सांगितलं.
नाही ना, अहो तो का बाहेर होता तिकडं आणि तिकडून आला डायरेक्ट म्हणतो बाई साडीवर करा मला पाहू द्या आणि मध्ये नुकसान होईल.
हा
आता आमचे काय नुकसान होणार आहे आणि आम्ही कसं काय साडीवर करायचं? तू का नवरा आहे का मा?
दिली ना मग मालक, उद्या जर सात आठ दहा माणसांमध्ये प्रवेश करायला जबाबदार मी राहणार नाही.
नाही नाही तुम्ही सांगा. काय बाई आता माणूस या बाय.
परवेश आहे का त्या धर्मशाळा आहे का परवेश?
अरे ते बी तिकडून म्हणून राहिले, मग तुला काय अडचण आहे?
मनोरा नाही म्हणतो ते तुमच्याच नवरा म्हणतो.
तर त्याला येऊ दे आता, घरी येऊ दे. तुम्ही घरी या मग सांगा तुम्हाला.
बाई नका टाइमपास करू.
काय तू निघतो का आता?
हटक्या घरावर.
ते काय म्हणले तुला?
ए निघ, तुला कामावर सुट, आम्हीच आम्हीच काढून टाकतो कामावर.
तू निघ, तुला काढून टाकणार आहे काम आजपासून.
ब- बरं जाऊ दे बाई.
आजपासून तो काम
पण मालक मालक मालका जागी आम्ही आमच्या जागी.
उ-
या बाय.
उठ तू, उठ उठ.
उद्या जर नुकसान झाली तर तुम्ही काय करणार?
होऊ दे आमची, होऊ दे
उद्यापासून त्या कामाला यायचं नाही. तू इथंच खातो इथंच वाकतो ना.
आमची आमची नुसकान नाही, आम्ही घरी तुझ्या निघ.
काय काय
यालाच म्हणते मग खाय माझ्या घरात आणि वाक माझ्या दारात. हा
आमची नुसकान नाही, आम्ही पाहून घे.
बाई एवढं नाही चालत रुबाब, एवढं नाही रुबाब का?
काय तर अजिबात नाही. उद्या म्हणलं की अजिबात यायचं नाही तो.
सर काढ आमच्या इथून पाय बाई तुला.
साडीवर करा काय म्हणतो मग?
पैसे टाका माई मग.
काय ते पैसे?
तुझ्या नवऱ्याला सांगत तू.
म्हणजे आमची इज्जत घेतो ना, आम्हाला पैसे मागतो का?
ए तू आमची इज्जत घेऊन बोलला पैसे घेस काय नाही हल्ला नाही.
हा? अरे मी काय म्हणतो, ऐ ऐकू दे, उद्या एखाद्या ट्रॅक्टर मध्ये घातलं तर काय करणार तुम्ही?
पण ह्या पाय तो म्हणला ना मी तुला मारणार आहे.
घालू दे, घालू दे, घालू दे त्याला, घालू देऊ आम्ही आम्ही त्याला
ट्रॅक्टर मध्ये घाली.
ट्रॅक्टर ट्रॅक्टरच्या डायरेक्ट मध्ये घातलं तू काय करशील मग?
घालू देऊ, आम्ही घालू देऊ त्याला. तू काय प्रॉब्लेम आहे सांग.
अरे साडीत काय ट्रॅक्टर जात का?
हा?
हा साडी
हा?
पण आपण आपण घालू देऊ ना, याला काय प्रॉब्लेम आहे?
याला ना मारणार. तू नीट सांगा, नीट सांग.
अगं तस अगं अगं बाई तसं नाही, ते वल्ल वावर आहे, वल्ल्यावर जर ट्रॅक्टर घातला हा तर किती ते सगळा पचका होऊन जाईल.
हो दे, हो दे, हो दे, हो दे.
कुठं बोललं बाबा रे? कुठं बोललं बाबा रे?
मग ते खायला कडाला
त्याचा साडीचा ट्रॅक्टरचा काय संबंध आहे?
तू काय गेला तिकडं?
मला मला काय डोले
कामाला.
राखण ठेवली ठेवले घरी.
हा हा.
आणि जर असं तुम्ही साडी वर नाही केली आणि एखाद्याने जर गपक्यामध्ये ट्रॅक्टर गेलाच.
धर ग याला मनभर, तू मनभर साडीचं परत.
हा का रे?
तुला आज मारतोच आम्ही, तुला ये आम्ही कामावून काढणार आहे ना.
हा
अगं ते जाऊ दे बरं, नाही नाही ट्रॅक्टर नाही ट्रॅक्टर एखादा बैल उदाहरण मध्ये डायरेक्ट गेला मग काय करायचं ना करणार तुम्ही?
नाही नाही मग बैल
मग तिथं काय झालंय?
बैल कसं जाईल मधी?
तुका पागल झाला का? लहानपणी मेंदूर पडला होता काय?
अरे मुळात कसं नाही
अरे लय मोठं आहे ते जात, लय मोठं आहे.
तू निघ बरं इथून, तू निघ निघ लगेच, अजिबात नको थांबू इथं.
अरे काय करावं लागलं? अगं बाई नाही ना मला दिसेना
काय बोलतो आणि काय चालवतो
काय दिसत ना?
इकडे.
काय?
आता हे आपलं उंच करे का नाही काय?
हा
बरं ते खाली किती लांब लांब वावर आहे आपली.
हा
मग त्याचं काय? मग तिकडे जाय ना.
मी अरे मी ही साडी सोड म्हणतो, ही साडी ही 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 साडी सोड म्हणतोय बाई, मला पाहू दे पुढं.
असं म्हणत दरवाजे साडी पडदा काढा.
म्हणजे ही साडी म्हणतो का तू?
पाय
अरे आता बोल. हा त्या म्हणजे माणसं बाबा तिकडे बैल आहे, ट्रॅक्टर
हो
खरं आहे ना का तू ती साडी लावून घेतली मग इथून काय दिसणार आहे?
आहे, तिकडे माणसं नाही तिथे.
ही हिनं लावली होती, आमचं काही दोष नाही गडी ना.
बरोबर नाही ते घरात मासे येतात ना म्हणून.
आता आम्हाला वाटलं गडी गेला तिकडं, आम्ही काय हे करा.
बरं बाई आता धन्य झाले तुम्हाला पुढं जाऊ द्या. आणखी तुम्ही नका नका साडीवर करू हो द्या तुमची नुकसान आहे मला.
चला जेवायला घरी चला जेवायला.
अरे बाबा नुकसानीचं काही नाही, पण तू असं नीट म्हणायचं का मालकीन बाई या साड्या तुम्ही इथं वाळू घालेले किंवा लावेले हे लावू नका.
ते का
बरं जाऊ दे आता इकडे साडी आहे मला दिसेल का ते म्हणलं बाई तुम्ही साडीवर करा मला पाहून द्या. पण तुम्हाला काय बिघडलं
हवा
जाऊ दे आता, झालं ना संपलं, चाल जेवायला.
आम्ही काऊन लावल्या हे माशा मच्छर येत्या का मधी?
नाही? तुम्ही लावल्या, तुम्ही मच्छर मुळे लावल्या, पण मला पुढे दिसेना ना.
अरे पण मग नीट ब- थोबड आहे ना बोलायला.
बरं त्या तिकडे मग तिकडं गाय चरा त्याच तिकडं माणसं आहे, त्या तिकडं काहीतरी चालू आहे. आता इकडून दिसलं का नाही सगळं?
हा नाही खरंय खरंय.
मग माझं माहीत चुक आहे का?
नाही नाही
नाही नाही तू काही चूक नाही भाऊ.
नसेल ते भाऊ मला काढून द्या जा तुम्ही.
नाही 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 तू चांगला चल चल तुला तुला दोन चपात देतो चल.
नाही चल घरी भाकर खाय. असं नीट बोलायचं आहे. मी आज माझ्या नवऱ्यालाच ओरडले तिकडून, पण हा नीट सांगतच नाही तर मी काय करणार आहे? आम्ही काही नाही काही नाही बाई साडीवर कर, पण याचं खरं आहे तिकडे दिसत नाही, पण हे आमच्या मंदाला काही कळत नाही ना, येणं दिली इथं आडवी साडी लावून, त्याचंच बरोबर आहे.